अतिशय सुंदर मराठी भाषा दिनानिमित्त आपण चारोळ्या पाहणार आहोत. माझ्या मराठीचा गंध जाई जुई मोगऱ्याचा, माझ्या मराठीचा संघ संत साधू सज्जनांचा. ज्ञानेश्वरांनी लिहिली ज्ञानेश्वरी, तुकोबांनी रचली गाथा, समृद्ध संपन्न झाली माझी मराठी भाषा. मराठी आमुची मायबोली, मराठी आमुचा अभिमान, एकमुखाने सारे गाऊ मराठी भाषेचे गुणगान, मराठी भाषेचे गुणगान. कीर्तन भजन ओवी पोवाड्याने माझी मराठी सजली, अलंकाराचा साज लिहून माझी मराठी बहरली. असतील जगी लाखो शब्द, असतील जगी भाषा हजार, माझ्या मराठी भाषेचा गोडवा नित्य आहे सदाबहार, नित्य आहे सदाबहार. माझा शब्द माझी लेखणी, माझे विचार मराठी, माझा श्वास माझी स्फूर्ती, माझा आचार मराठी. मातृभाषा महाराष्ट्राची आहे मराठी भाषा, तिला समृद्ध करण्याची आहे माझी आशा, आहे माझी आशा. ज्ञानदेवांनी रुजवली ती भाषा मराठी, शिवरायांनी टिकवली ती संस्कृती मराठी, संतांनी वाढवला तो वाण मराठी, आमची मायबोली आमचा अभिमान मराठी, आमचा अभिमान मराठी. महाराष्ट्राचा परिचय संस्कृतीने घडावा, मराठीचा पडघम कर्तृत्वाने वाजावा, मराठीचा पडघम कर्तृत्वाने वाजावा. मराठी म्हणजे अवीट असा गोडवा, मराठी म्हणजे प्रेम, मराठी म्हणजे अभिमान, मराठी म्हणजे शौर्य, मराठी म्हणजे संस्कार, मराठी म्हणजे आपुलकी आणि मराठी म्हणजे आपला महाराष्ट्र, आपला महाराष्ट्र. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी, ऐकतो मराठी. असे आमुची आन बान शान, मराठी आमुचा जीव की प्राण, मराठी आमुचा जीव की प्राण. चंद्रकोर शोभते आकाशाच्या माथ्यावर, मराठी भाषा दरवळते माणसांच्या मनामनावर, माणसांच्या मनामनावर. संत ज्ञानेश्वरांनी गायली मराठीची थोरवी, संत ज्ञानेश्वरांनी गायली मराठीची थोरवी, संपूर्ण जगाने पाहिली मराठी भाषेची श्रीमंती, मराठी भाषेची श्रीमंती. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि आपल्या मी मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला कोणत्या विषयाचे भाषण, निबंध किंवा चारोळ्या हव्या आहेत हे आम्हाला नक्की सांगा.
घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, मराठी शिवाय पर्याय नाही महाराष्ट्राच्या मातीला, महाराष्ट्राच्या मातीला. मराठी म्हणजे गोडवा, मराठी म्हणजे प्रेम, मराठी म्हणजे संस्कार, मराठी म्हणजे आपुलकी आणि मराठी म्हणजे महाराष्ट्र. माझ्या मराठी मातीचा लावा ललाटास टिळा, हिच्या संगाने जागल्या दऱ्याखोऱ्यातील शिळा, दऱ्याखोऱ्यातील शिळा. मराठी भाषा आमची आहे महाराष्ट्राची शान, भजन कीर्तन भारूड ऐकताच हरपून जाते भान. काना मात्रा वेलांट्याचे मिळाले आहे वाण, साहित्य आणि इतिहासातही आहे खूप मान, आहे खूप मान. जगत राहावी, शिकत राहावी, समजत राहावी, हसत राहावी अशी ही माया, शब्दांच्याही पलीकडल्या भावनांना अखंड उमलवणारी ही मातृभाषेची कोवळी माया. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि आपल्या मी मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.